Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live आपलं सगळ्यांचं स्वागत. पावसामुळे शेतकऱ्यांचे नुकसान झालं. जालना येथील नुकसानग्रस्त भागाची कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी पाहणी केली आहे. यावेळी शेतकऱ्यांनी कृषी मंत्र्यांसमोर व्यथा मांडल्या. अशातच कृषी मंत्र्यांनी शेतकऱ्यांना लवकरात लवकर पंचनामे करून नुकसान भरपाई दिली जाईल असं आश्वासनही दिलंय.
त्याच्यासाठी काय करणार? काल आमचा जिल्हा
हो, तुम्ही सरकार नाही यार.
उघडून टाकला. काय दिलं आम्हाला सरकारनं? 15 दिवस झाले पूर्ण पाणी पाणी हे सगळं काही नाही, जनावरांना खायला काही नाही. आम्ही खांद्यावर ओझे आणतो.
हॅलो,
बोला की.
तुम्ही ते खरडूनचे म्हणजे तर का टाकत नाही पंचनाम्यामध्ये? जे खरडून गेलं, खरडून टाकलं पाहिजे त्यांच्यामध्ये.
मक्का घेणे, मक्का पण घेणे, मक्का सडून गेले पुऱ्या.
ते टाकून घ्या आणि 80% नाही, ज्याचं नुकसान झालं ते सगळं सगळं नुकसान घ्या. मी तुम्हाला सांगतो, मंत्री म्हणून सांगतो, तुमच्या ह्या तालुक्यात आपण आलो तुमच्या बदनापूरला, तिथं शेतकऱ्यांचा एक गुंठ्याचा पंचनामा राहिला तर जबाबदार तुम्ही राहतात.
सर, कृषी मंत्री दत्तात्रय भरणे
अजिबात कुणाचं ज्याचं नुकसान झाले ते सगळ्यांचं
काय काम आहे?
जालना जिल्ह्यातील बदनापूर तालुक्यातील अतिवृष्टीग्रस्त भागाची पाहणी करत आहे.
हे करा. खरडून झालं तर खरडून घ्या, पंचनामा वाहन सगळं घ्या. कुठलाही माझा इथला शेतकरी वंचित राहणार नाही. शेतकरी खूप आता अडचणीत आहे, त्यामुळे अजिबात काळजी कोणी हे करू नका, सगळी काळजी घ्या. अजिबात आधी स्वतः जाऊन तिथं बांधावरती जाऊन आपल्या स्टाफला, कृषी विभाग तुमच्या जोडीला घ्या, सगळ्यांना स्टाफ जाऊन तिथं जाऊन हे करा. नाही फिरून नाही, फिरून लोकांना मदत झाली पाहिजे, फिरून नाही उपयोग नाही. 80% विहिरीच्या जे विहीर गेले सगळं घ्या, पंचनाम्यामध्ये जे काही नुकसान झाले ते सगळं नुकसान घ्या आणि त्यामुळे त्यांना हे करू नका त्यात. ठीक आहे. प्रांतसाहेब तुमच्याशी बोलतो, प्रांतसाहेब बोल आणि सगळं फळबागा कुठलं नाही, नाही, हे जे नुकसान झालंय मी तुम्हाला तेच सांगतो, कुठलंही नुकसान झालं तुम्हाला मी सांगतो. आज मी कृषी मंत्री तुमच्या सगळ्यांच्या समोर आले बारक्या, काळजी करू नका. एक
2 मिनिटं थांब ना जरा.
मी इथं आलोय, तुझं समजलं, इथं आमदार साहेब इथं आहे, तिथं प्रांत इथं आहे सगळे.
मामा या
आता एक मिनिट ऐक, तुझं जिथं नुकसान झालंय, रस्ता असो अगर नसो, तुझ्या शेतीचा जिथं नुकसान 100% तिथं जर नुकसान झालं असेल
थोडं मोबाईल दादा थोडा असा हो ना.
काय करणार आहे आम्ही? तलाठी फोनवर म्हणतो हा करून घेऊ.
आणि बरं का,
अरे मी बोलतो ना, मी सांगतो त्याला.
सर तुम्ही आज ऐका, सर आले म्हणून आज सगळे 9:30 इथं हजेर आहे. कोणी येत नाही सर, कोणी हजेर येत नाही, कोणी येत नाही, सगळं चुकीचं आहे.
बरं ऐका ना,
आज शासकीय अधिकारी आले असेल तर तुम्ही कृषी मंत्री आले म्हणून शासकीय अधिकारी इथे येते, नाहीतर कोणी येत नाही.
पाणी राहणार आहे का?
काळं कुत्रं विचारित नाही शेतकऱ्याला,
बरं आता ऐका ना,
कोणी विचारित नाही, काळं कुत्रं विचारित नाही शेतकऱ्याला, कोणी विचारतं शेतकऱ्याला?
ऐका ना, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. आता आपण ऐका ना, बरं 2 मिनिट ऐका, हे बारक्या 2 मिनिट ऐका ना, मी सांगतो एक मिनिट,
हो ना, याच्यावर
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.